नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या या शेती बाजारभाव यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, बरेच काही कृषी उत्पन्न बाजार समितीचे कापसाचे बाजारभाव अपडेट झाले नव्हते, ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहे. जर तुमचा जिल्हा किंवा तुमची बाजार समिती या व्हिडिओमध्ये असू शकते तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. जे शेतकऱ्यांना आपल्या रोजचे रोज कापूस बाजारभाव, इतर बाजारभाव अपडेट आपल्या मोबाईलवरती बघायचे असेल तर सर्वप्रथम व्हिडिओला लाईक करून चॅनल सबस्क्राईब करा. जे शेतकरी आपल्या या व्हिडिओला लाईक करतील, चॅनल सबस्क्राईब करतील, अशा शेतकऱ्यांना आपण कमांडो टॉर्च मोफत देणार आहोत. मित्रांनो, चला तर आजच्या विविध कृषी उत्पन्न बाजार समितीचे कापसाचे बाजारभाव अपडेट आपण जाणून घेऊया. तर पहिली बाजार समिती आपल्यासमोर येत आहे अकोला बोरगाव मंजू. आवक झाली 1627 क्विंटलची. किमान दर भेटला 7396 रुपये, कमाल दर भेटला 7421 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 7408 रुपये. यानंतर पुढची बाजार समिती उमरेड. आवक झाली 697 क्विंटलची. किमान दर भेटला 7000 रुपये, कमाल दर भेटला 7100 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 7050 रुपये. यानंतर पुढची बाजार समिती देऊळगाव राजा. आवक झाली 1000 क्विंटलची. किमान दर भेटला 6700 रुपये, कमाल दर भेटला 7075 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 6900 रुपये. पुढची बाजार समिती काटोल. 214 क्विंटलची आवक असून किमान दर भेटला 6800 रुपये, कमाल दर भेटला 7000 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 6950 रुपये. पुढची बाजार समिती इग्ना. आवक झाली 76 क्विंटलची. किमान दर भेटला 6900 रुपये, कमाल दर भेटला 7070 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 7100 रुपये. यानंतरची बाजार समिती सिंधी सेलू. आवक झाली 1431 क्विंटलची. किमान दर भेटला 7140 रुपये, कमाल दर भेटला 7471 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 7225 रुपये. यानंतरची बाजार समिती हिंगणघाट. आवक झाली 11,000 क्विंटलची. किमान दर भेटला 6900 रुपये, कमाल दर भेटला 7235 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 7050 रुपये. पुढची बाजार समिती यावल. 18 क्विंटलची आवक असून किमान दर भेटला 6500 रुपये, कमाल दर भेटला 6080 रुपये, सर्वसाधारण दर भेटला 6630 रुपये. यानंतर शेवटची बाजार समिती पुलगाव. आवक झाली 1300 क्विंटलची. किमान दर भेटला 6950 रुपये, कमाल दर भेटला 7225 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 7065 रुपये. शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे कृषी उत्पन्न बाजार समितीचे कापसाचे बाजारभाव अपडेट. व्हिडिओ आवडला असता जवळील शेतकऱ्यांना नक्की शेअर करा आणि जाताना व्हिडिओला लाईक आणि चॅनल सबस्क्राईब करून जा. धन्यवाद.